आणि माझी पलटण ही मराठा पलटण असल्यामुळं शिवाजी महाराजांचे आम्ही अनुयायी आहोत, सैनिक आहोत, संभाजीराजे सवा शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांना आमच्यामध्ये हर हर महादेव ही एक उद्घोषणा आहे आणि ती कुणालाही न घाबरता त्यांना उत्तर देण्यास बिलकुल आम्ही तयार आहे. आणि मराठा पलटण असल्यामुळं आमचा नारा पण हाच आहे. आणि आटलरीचा इज्जत व इक्बाल म्हणजे चांगला हे आहे. आणि आता मुकाबला जो झालेला आहे भरपूर चांगला त्यांनी आपले जे जवान आहेत त्यांनी केलेला आहे. आणि वेळ पडेल त्यावेळी आम्ही पण मागं पुढं पाहणार नाही. कधी आम्हाला समजा देशासाठी हे करायचं झालं तरीसुद्धा आम्ही करू शकतो, काही अडचण येणार नाही. कारण आपण सर्व जीवन हे सैनिकी जीवन आहे आपलं. आपल्या मुलाबाळांची सेवा किंवा हे शिक्षण वगैरे सर्व आपलं देशाने पाहिलेलं आहे. आणि त्यासाठी आपण आन बान शान त्यासाठी लढण्यास पूर्ण तत्परतेनं तयार आहे. आता काल संध्याकाळी ऐकायला मिळालं की टी व्हीवर पाहिलं की सात वाजता सी सीजफायर झालं, मात्र त्यानंतर त्यांच्या कुरापती चालू होत्या. तरी त्यांना योग्य ठेचून त्यांना मारणं हे सर्वात चांगलं आहे. कारण तो एक देश असा आहे की त्याला जोपर्यंत पूर्ण तळागाळात मिळवत नाही तोपर्यंत ते आपले नाव कधीही काढणार नाही. आत्ता म्हणजे आत्ताच्या सरकारकडून जे आपल्याला जे इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट किंवा जे वेपन्स मिळालेले आहेत, ह्या वेपनच्या ह्याच्यावर आपण पाकिस्तानला धुली धुळीवर मिळवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. फक्त तीन या चार दिवसाच्या अवधीमध्ये पूर्ण आपण म आपला तिथं झेंडा हे करू आणि पूर्ण विजय मिळवू.
सीजफायर झाल्यानंतर अगर पाकिस्तान परत उल्लंघून एक बी गोळी फायर करून आपल्या सैन्याला मारतीय तर तो भारत पाकिस्तानचा खरोखर नक्षा चेंज करावा, ह्या टाईपनं भारतानं युद्ध सुरू करावं. कारण त्यांची शेपूट सरळ होत नाही आणि ते वाकडी ती वाकडीच राहणार, ती माणुसकीमध्ये राहत नाही. माझं हे म्हणणं आहे. आणि दुसरं, सील पूर्ण झालं पाहिजे बॉर्डर आणि पी ओ के आत्ता करता काबूमध्ये घेतला पाहिजे. काहीतरी जे आपल्या भारताचे नियोजन आहे ते पूर्ण करून घेतले पाहिजे आणि मगच शांतता प्र हे केले पाहिजे. शांतता होऊ नये, अजून बी झालं पाहिजे. आणि एक दोन चार दिवस झाले असते तर अर्ध पाकिस्तान तर अजून जळून गेलं असतं. हं, उग्रवादी तर पूर्ण मरून गेली असती थोडीफार, अजून हाही जिवंत. ही नेता लोकच त्यांची खराब करायला आहेत.
नाव सांग.
नाव सांगा.
उल्हास पाटील.
मी C H M Tanaji Salokhe, Maratha रेजिमेंटमधून मी रिटायर्ड झालेलो आहे. पाकिस्तान हा एक असा देश आहे ज्याची नियतच इतकी खराब आहे की त्याच्यावर कोणीही आज विश्वास ठेवू शकत नाही. जग जगात कुठलाही देश याच्यावर विश्वास ठेवत नाही. तरीही आपल्या ह्या जो आता जे चालू आहे त्यात थोडीही आपण न माघार घेता ह्यांचा नेस्तनाबूत यासनी करावं ही अशी मला विनंती आहे स सरकारला आणि आपल्या इंडियन आर्मी जवानांना. मी सांगतो की ह्या लोकांचा नेस्तनाबूत यांना केलं पाहिजे. आणि जे आता यांनी जे काल शिस्तबाहेर झाली असं जाहीर केलं, त्यानंतर जे शिस्तबाहेर झालेला मेसेज कंप्लीट होण्या अगोदरच तीन तासाच्या आत यांनी पुन्हा शिस्तबाहेरचं उल्लंघन केलं. तर ही कुठल्याही परिस्थितीत ही लोकं यांच्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाहीत, यांना जागा दाखवून दिली पाहिजे आणि ही इंडियन आर्मी हे काम करेल ह्याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. मी एक माजी सैनिक आहे आणि अशा ठिकाणी जर जरूरत पडलीच तर आम्ही कुठल्याही क्षणी त्या ठिकाणी यायला तयार आहे आणि यासनी चोख उत्तर द्यायला तयार आहे. तरी आपल्या इंडियन आर्मीला किंवा तिन्ही तिन्ही सेनांच्या कमांडर साहेबांना माझा विनंती आहे की यांना याचं चोख प्रतिउत्तर द्यावं आणि त्यांना आपली जागा दाखवून द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग आता ती झाली, आता त्यांनी सिजफायर मागितला, ह्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं तिने मग मिटवतो मग सैन्य रात्री परत आणि परत चालू केले. मग आता मिटवायचं नाही, हाय असं चालूच राहू दे.
नाही नाही, म्हणजे बरोबर आहे, चालू राहू दे, परत कसं चालू राहू दे?
कसा जो बाजू ते ऐकत नाही तो बाजू चालू ठेवायचा, ती गुडघे टेकत नाही तो बाजू चालू ठेवायचा, ती जो बाजू गुडघे टेकत नाही तो बाजू चालू ठेवायचा.
किती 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 दिवस चालू राहायला पाहिजे?
तिने ज्या दिवशी गुडघे टेकून हात वर करतील त्या दिवशी आमचं बंद.
आता तिने हातच वर केलं तरी बी असं करतात,
नाही हात वर केलं खरं परत आणि चालू केले रात्री.
मग ते त्यांना कसं ठेचायचं? ही आयडिया काहीतरी तुमच्याकडे असेल की?
काय नाही
ते दाखवा.
<laughs>
नाही नाही हे आयडिया.